चे लाडके पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आगरी शाळेमध्ये आपण भारतीय जनता पार्टी खांदा कॉलनी आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आगरी शाळेमध्ये आयोजित केला होता. सदर कार्यक्रम सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. साधारण या ठिकाणी आपण दोन दोन ते अडीच हजार वह्यांचं वाटप केलेलं आहे. आपल्याला या वह्या वाटपाचं कारण एकच आहे, आपल्या रायगड जिल्ह्याला जे आपल्या भाग्यविधाते लाभलेले आहेत शिक्षण महर्षी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी गरिबीतून शिक्षण घेतल्यामुळे शिक्षणात जे मुलांना अडचणी येतात त्या अडचणी दूर कमी व्हाव्या याकरता मोफत वह्यांचं वाटप केलं जातं. वेळोवेळी शाळांना मदत केली जाते. दानशूर व्यक्ती म्हणून रायगड जिल्ह्यात म्हणा महाराष्ट्रात राम लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांची ओळख आहे. आपल्या महाराष्ट्राला लाभलेली रयत शिक्षण संस्था असो किंवा रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल असो किंवा चांगोकाना ठाकूर शिक्षण संस्था असो, अशा अनेक संस्था रामशेठ ठाकूर साहेब चालवत आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं याकरता प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज आपले कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर पनवेलचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोरलं जात आहे. असा आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक आमदार असेल की ज्यांनी मोठा कुठलाही कामझाम न करता अडीच हजार झाडांचं संवर्धन करून वृक्षारोपण करून आपला वाढदिवस जंगलात साजरा केला. परंतु दुःख वाटतंय की याचं मीडियानं दखल घ्यायला पाहिजे होती. मीडियाला आपण देण्यापेक्षा मीडियानं तिथं जाऊन दखल घ्यायला पाहिजे होती, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तर अशा आमदार आपल्या क्वचित असतात की स्वतःचे बॅनर लावू नका म्हणून सांगितलेलं असताना कार्यकर्त्यांनी, बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी बॅनर लावले नाहीत, परंतु झाड लावलं, एक झाड आईसाठी ही योजना आमदार साहेबांनी, जसं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की आपल्या आईच्या नावाने एक झाड लावा, कारण त्याची उद्याची गरज आहे. हेच आमदार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की मला बुके आणू नका, मला बाकी काही भेटवस्तू नका, बॅनर लावू नका, परंतु एक झाड आईसाठी लावा. हे आमदार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती केल्यामुळे आज पनवेल परिसरात बऱ्यापैकी झाडांचं संवर्धन, नव्याने झाडं लावलेली आहेत. अशा प्रकारे आमदार साहेबांचा मोठ्या उत्साहात साजरा केलेला वाढदिवस हा लक्षात राहण्यासारखा आहे. धन्यवाद.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीतर्फे आणि सामाज रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळतर्फे आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही खांदा कॉलनीमध्ये आगरी शाळेमध्ये आम्ही आज वह्या वाटप करण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या वह्या आपल्या वाढदिवस म्हणून नाही तर आम्ही दरवेळेला काही ना काहीतरी करतच असतो. मागच्या वेळेला आम्ही आपले सर्वांचे लाडके श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही वह्या वाटप केल्या. त्यांच्या ना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झोपडपट्टीमध्ये काही आम्ही केक कापून त्यांना खाऊ वाटप केले. बरेच आमचे असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जे आहेत प्रत्येक जण काय ना काहीतरी करत असतात. आज मी एवढंच सांगू शकते का परवा सुद्धा आपले सर्वांचे लाडके आमदार ह्यांनी सुद्धा झाडांचा जो उपलब्ध झाडं लावण्याचा जो काम घेतला होता हाती, त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा त्यांचा वाढदिवस पन्नास पन्नासवा आहे म्हणून मी सुद्धा झाडं पन्नास आपल्या खांदा कॉलनीमध्ये ब्रिज जो आहे पूल त्यावरती आम्ही झाडं लावली गेली. कारण दादांचा वाढदिवस म्हणजे आम्हाला लहान मुलांसारखाच वाटतो. कारण दादा आमच्यासाठी काय आहेत ते फक्त सर्व जगाला माहिती आहे. कारण एक आवाज दिला तर आपले आमदार प्रशांत ठाकूर यांना लगेच ताबडतोब कुठल्याही कार्यक्रमाला ह्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आम्हाला मार्गदर्शन जो करतात लहान मुलांसारखा करतात. आज या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल या ठिकाणी मुलांना आम्ही वह्या जेव्हा वाटल्या त्या त्या वेळेला पण मी त्यांना मार्गदर्शन करत करताना एवढंच सांगू शकलो जे तुम्हाला आज मी मार्गदर्शन करते तसंच आम्हाला आमचे लाडके आमदार प्रशांत दादा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. जसे लहान मुलांसारखे कधी आम्हाला ओरडले नाही, कधी आमच्यावरती अंगावर कधी असे जोरात आवाज करून बोलले नाही. असे आमदार कोणालाच भेटणार नाही, कारण आमच्या ह्या पनवेलमध्ये आम्हाला आमदार भेटलेले आहेत. आणि त्यांचं काम जर बघितलं तर मला असं वाटते सर्वांपेक्षा जास्त म्हणजे काही आमदार आहेत कामं करू म्हणून असं सांगलं जातं पण असं नाही. या ठिकाणी जर आपण गेलात जर तुम्ही बघितलात तर दिवसभरामध्ये सकाळपासून सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ऑफिस फुल भरलेला असतो. कारण हे सर्व कामं घेऊन जात असतात आणि कोणाला नाही म्हणतच नाही. कामं करण्याचा तो त्यांच्याकडे जो या आहे भूमिका आहे ती वेगळी पद्धतीची आहे. कारण त्यांचा प्रेम जो आहे तो सर्व लोकांना खेचून घेतला जातो. कारण ते प्रेमाने आम्हाला काम सांगत असतात. त्यावेळेला आम्हाला असं वाटतं का आमच्या कुठल्या तरी व्यक्तीचं काम आहे, मग शाळेचं ऍडमिशन असेल, शाळेची फी कमी करायची असेल, त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आमचं लगेच काम होतो. कारण मी आज या ठिकाणी फक्त एवढंच सांगू शकते आमच्या दादांचा वाढदिवस आहे म्हणजे माझ्या सख्या भावाचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आज या ठिकाणी साजरा केलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी या ठिकाणी सर्व जनतेचा आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांचा मनापासून अभिनंदन करेल. कारण त्यांना धन्यवाद याच्यासाठी देईल, मी तीन वेळा नगरसेविका झालो आहे तर त्यांचाच मला आशीर्वाद आहे म्हणून मी नगरसेविका झालोय. ज्या वेळेला मला कुठलाही कार्यक्रम असेल काही असेल मग तो दुःख सुख असेल बोलवलं गेलं तर मी त्या ठिकाणी लगेच जाते. कारण आपल्याला त्यांनी निवडून दिल्या म्हणून नाही, ते एक मला मुलीच्या नजरेत बघतात, सुनेच्या नजरेत बघतात, बऱ्याच बहिणीच्या नजरेत बघतात. मग मला कॉल आला का मी लगेच थांबत नाही, कारण मला हे काम करणंच आहे. त्यांनी मला निवडून याच्यासाठीच दिलेले आहे का आपल्याला कोणतरी काम करू करण्यासाठी आपल्या बाजूला आपली एक मुलगी आहे ती करून देईल, यासाठी मी हे लगेच जात असते.